एका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं एका सुईनीला बोलवून आणलं अग अग सुईनी मला सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईल सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळो मी तुझं बाळंतपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलाची दिसता आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आणि आपल्याला दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं एकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस गेले त्याचप्रमाणे डोहाळ्याचं डंब गेलं पोट मोठं दिसण्याकरिता त्यांच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणींबाईंचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावून आणलं त्याचबरोबर तुम्ही पुढंवा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिनार नाहीस ना नाही ना बांधलेस तर भय वाटे असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळंत झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयारीच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिनं एक वरवटा घेऊन त्यास एक कुच्चा बांधला आणि तिच्या पुढं ठेवलं मग बाईचे डोळे सोडले तुला बरवटाच झाला असं सांगू लागली तिनं नशिबाला बोल लावले मनामध्ये दुःखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं गोड कौतुक होऊ लागलं इकडं ब्राह्मणबाईने नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जीवती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेसून हिरव्या बांगड्या लेणं वर्ज कारलीच्या मांडवा खालून जाणं वर्ज केलं तांदुळाचं धुण वलांडणं बंद केलं ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर दिवशी बाहेर फिरायला निघाला त्याच ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा त्याची नजर तिच्यावर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराचा वाचा फुटली ते आपल्या आई आईला म्हणाल कोण्या माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भल काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्यास परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या येथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुले होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि हसू लागली कोण ग मेल वाटेल पसरलं आहे जीवती उत्तर करीते अग अग माझं ते नवसाचं बाळ निजला आहे मी काही त्याला वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आई बाबा चिंते करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात झाल्यावर येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे याचा मुलगा देखील वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटानं मावंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाचा निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नियम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईन राजानं कबूल केलं जिथं तांदळाचं धुनं होतं ते काढून तिनं सारवून त्यावर ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला आणि तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या त्या याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठेना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आईबाबास राजवाड्या नजिकच मोठा वाडा बांधून दिला त्या सुद्धा आपण राज्य करू लागला जर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपुळ संपूर्ण